Hi friends, welcome to in Founder Education. तुमचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये रयत शिक्षण संस्था सातारा कर्मवीर विद्या प्रबोधिनी परीक्षा म्हणजे स्पर्धा प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार बावीस तेवीस या वर्षाची इयत्ता सातवीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तुम्ही आतापर्यंत या पूर्वीचे आपले कर्मवीर विद्या प्रबोधिनी इयत्ता सातवीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तुमच्यापैकी अनेक जण आपले व्हिडिओ रेग्युलर पाहतात पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती कर्मवीर विद्या प्रबोधिनी, कर्मवीर जीवन परिचय परीक्षा याबरोबरच संकलित मूल्यमापन चाचणी म्हणजे पॅटचे व रयत शिक्षण संस्था सातारा याचे सर्व प्रश्नपत्रिकांचे व अभ्यासक्रमांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तर चला या व्हिडिओला सुरू करूया. जर तुम्हाला या प्रश्नपत्रिके प्रश्नपत्रिका उत्तरासह हवी असेल तर तुम्हाला एक माहिती सांगायची आहे. जर तुम्हाला ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप फक्त एकोणतीस रुपयात म्हणजे ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आहे. जेणेकरून ते मेंबरशिप घेतल्याने तुम्हाला कर्मवीर विद्या प्रबोधिनी परीक्षे या परीक्षेसहित या मागील तीन वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर संकलित मूल्यमापन चाचणी म्हणजे पॅटचे व रयत शिक्षण संस्था सातारा इयत्ता सातवीचे सर्व प्रश्नपत्रिका उत्तरासह मिळतील. तर चला या व्हिडिओला सुरू करूया. तुम्हाला या मेंबरशिपचा नक्कीच फायदा होईल. येथे प्रश्न क्रमांक एक सुरू होत आहे. मराठी व्याकरणावरती प्रश्न आधारित आहे. याचे आपण सर्व उत्तर त्या मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊन याचे उत्तर मिळवू शकता. येथे मॅथमॅटिक्स सुरू होत आहे.
आपण कर्मवीर विद्या प्रबोधिनी व कर्मवीर जीवन परिचय परीक्षेचे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता व त्यांची एक सेपरेट प्लेलिस्टही तयार केलेली आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, तिथून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. ते बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही या व्हिडिओची क्लिअरिटी वाढवू शकता, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओ क्लिअर दिसेल. अशा प्रकारे हा प्रश्न क्रमांक शंभर आहे. महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कोठे सुरू केली हा प्रश्न आहे. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका संपलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. जर तुम्हाला याचे आन्सर्स हवे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलची नक्कीच मेंबरशिप घ्या, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नपत्रिकेसहित मागील तीन वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचे आन्सरही तुम्हाला अवेलेबल होतील. फक्त एकोणतीस रुपयामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आहे. Thank you for watching.